नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण 90च्या दशकातील शिवछत्रपती हा चौथीच्या पुस्तकातील इतिहास व त्या पुस्तकात दिलेला शिवाजी महाराजांनी आग्र्यातून कशी सुटका करून घेतली ते या धड्यात सांगितलेले आहे. धड्याचं नाव आहे बादशाच्या हातावर तुरी दिल्या. चला सुरू करूया. जयसिंगाच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवराय बादशहाच्या भेटीस जाण्यास निघाले. बरोबर आपला मुलगा संभाजी, निवडक सरदार, काही विश्वासू माणसे आणि बराच खजिना घेतला. मजल दरमजल करत ते आग्र्यास पोचले. दरबारातील बाणेदारपणा. ठरल्याप्रमाणे शिवराय बादशहाच्या दरबारास गेले. छोटा संभाजी सोबत होता. त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. बादशाह दरबार संपून सल्लामसलतीच्या महालात गेला. त्याच्यासमोर निवडक सरदार मानाप्रमाणे आपापल्या रांगेत उभे होते. बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला जसवंतसिंग राठोड शिवरायांच्या पुढील रांगेत उभा होता. शिवरायांना वाटले, आपण महाराष्ट्राचे राजे, आपला मान पहिल्या रांगेत बसण्याचा. पण बादशाने आपल्याला मागील रांगेत उभे करावे म्हणजे काय? त्याचे डोळे रागाने लाल झाले. हा अपमान त्यांना सहन झाला नाही. रागारागाने शिवराय महालाबाहेर पडले. ते तडक आपल्या मुक्कामावर गेले. यापुढे बादशाचे तोंड पाहायचे नाही असे त्यांनी ठरवले. भेटीचा बेत असा बिनसला. घडलेल्या प्रसंगाची हकीकत सगळीकडे पसरली. बादशाची दगलबाजी. औरंगजेबाने शिवरायांच्या मुक्कामाच्या ठिकाणाभोवती शिपायांचा पहारा बसवला. शिवराय आणि संभाजी बादशाच्या कैदेत पडले. शिवरायांनी ओळखले की बादशाने आपल्याशी दगलबाजी केली आहे. आता तो आपल्याला कधीच सोडणार नाही. दिवसामागून दिवस जाऊ लागले. एक दिवस शिवरायांनी बादशाकडे अर्ज केला, मला महाराष्ट्रात जाऊ द्या. पण बादशाने ते ऐकले नाही. त्यांनी खूप खटपट केली, पण बादशाने मानले नाही. शिवरायांनी मनाशी निर्धार केला की काहीही करून बादशाच्या कैदेतून सुटून जायचेच. बादशाची परवानगी घेऊन शिवरायांनी आपल्याबरोबर आणलेल्या माणसांची दक्षिणेत रवानगी केली. बादशाला वाटले बरे झाले, शिवाजीचे बळ कमी झाले. आता शिवरायांच्या बरोबर संभाजी आणि हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक एवढेच जण राहिले. पुढे एक दिवस शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. सोंगच ते. त्यांच्या पोटात भयंकर कळा येऊ लागल्या. हकीम वैद्य आले. औषध पाणी सुरू झाले. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. पेटाऱ्यातून पसार झाले.
पहारेकरी मिठाईचे पेटारे उघडून पाहत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. रोज रोज काय पाहायचे असे त्यांना वाटले. एके दिवशी सायंकाळी शिवरायांनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले. मदारीस त्याचे पाय चेपीत बसवले. शिवराय व संभाजी एका पेटाऱ्यात बसले. पेटारे निघाले. पुढे ठरलेल्या ठिकाणी ते सुखरूप पोचले. तेथे शिवरायांचे स्वामीभक्त सेवक घोडे घेऊन तयार होते. इकडे हिरोजी आणि मदारी महाराजांचे औषध आणायला जातो असे सांगून तेथून निसटले. दुसऱ्या दिवशी ही बातमी बादशहाला कळाली. आपल्या तावडीतून शिवाजी निसटला. बादशाह रागाने भडकला. त्याचे सारे सरदार हादरले. शिवाजी महाराजांचा जारीने तपास लावण्यासाठी सगळीकडे हेर पाठवले, पण व्यर्थ. बादशाच्या कैदेतून मराठ्यांचा सिंह निसटला तो कायमचाच. वेषांतर करून शत्रूला जुकांडी देत देत शिवराय आपल्या मुलखाकडे निघाले. त्यांनी संभाजी महाराजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले व ते पुढे निघाले. राजगडास शिवराय सुखरूप आलेले पाहून जिजामातेला धन्य वाटले. पुढे 2 महिन्यांनी संभाजी महाराजही सुखरूप राजगडास येऊन पोचले. अशा प्रकारे मोठ्या युक्तीने बादशाहाच्या हातावर तुरी देऊन शिवरायांनी आपली सुटका करून घेतली. ही घटना सन 1666मध्ये घडली. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.